Hello, welcome back to my channel Ojaswi world चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी जाते बालाजी टेम्पल बघण्यासाठी. थोडंसं चालत आलेली तेव्हा गाडी आमची आली होती पिक करायला.
तो तू पहले इसको क्यों पिक किया? पहले मेरे को पिक करने का था ना.
तर इथून माझं जिथे मी राहते तिथून एक 20 मिनिट्सवरती बालाजी टेम्पल आहे.
अरे नहीं रे, इधर से ऐसा फिर अपन सीधा निकलते ना, ये डबल
खूप सुंदर असं मंदिर तिथे त्यांनी स्थापन केलेलं आहे.
बजाज का
तर आज रविवार होता, तर आम्ही पण विचार केला की आज मंदिर बघून येऊया कसं आहे काय.
इधर है, बजाज का वर्मा.
तर हे आम्ही आज जाताना मी पूर्ण रस्त्याचं पण शूट केलं आहे, जेणेकरून तुम्हाला पण म्हणजे एक समजेल की इथले रस्ते कसे आहेत, कसं इथला हायवे आहे, मार्केट कसं आहे ते. तर मी पूर्ण जाईपर्यंत तिथलं शूट केलं आहे.
मैनेजिंग डायरेक्टर है ये, इसके अंडर है ये, इसका बॉस है
आणि हा इकडचा लेक आहे, हा पण खूप मस्त लेक आहे.
वो, ओनर है.
याच्याजवळ आम्ही राहतो ना, ते इथे खूप छान मस्त असं थंड वातावरण आहे आणि खूप मोठा लेक आहे हा.
आ रहा है आज चेकिंग.
इथे बोटिंग वगैरे पण होते. आणि याच्यात जवळ एक गार्डन आहे, जे बोटॅनिकल गार्डन, ते पण मी एकदा लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलंच होतं. तर त्याच्याजवळचाच हा लेक आहे. आणि हे इकडचं मार्केट आहे. असे मार्केट, शॉप्स वगैरे असे असतात. आणि हा हायवे, हे आपलं तुम्ही बघत असाल ना, खूप मस्त. मला हे खूप छान यांचं पद्धत आवडते की हायवेवरती जाताना ना काही ट्रॅफिकचं टेन्शन नाही आहे, काही नाही आहे. मस्त सगळे रूल्सप्रमाणे व्यवस्थित ड्राईव्ह करतात. आणि हा इकडचा ब्रिज आहे, तर ह्या ब्रिजवरूनच आम्हाला त्या साईडला जायचं आहे. तर तिथेच एक बालाजी टेम्पलमध्ये नंतरच ना एक साईबाबा टेम्पल पण आहे, ते पण मी तिकडे पण जाणार आहे, तर ते पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच.
ऐसा बोल के नहीं छूटेगा जब तक मरते नहीं हो.
आणि हे मस्त इकडे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारची खूप मोठी मोठी झाडं पण आहेत.
तो नहीं तो सब बोलते हैं मुझे छोड़ना है, छोड़ना है.
तर आपल्याला तर माहीत पण नसतं कोणती झाडं आहेत काय, बट खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं दिसतात. हे बघा, इथून तुम्हाला ना दिसत असेल, मला तरी दिसत होता मंदिर, म्हणून मी तिथलं एक ट्राय केलं शूट करण्याचं. तर जवळच आम्ही पोहोचतोय. असं वरती चढून जावं लागतं त्यासाठी, थोडं चढणावरती जसं आपल्या इथे आहे ना तसंच. तर मी आता ना आम्ही आता पोचतोच आहे. हे चढण आम्ही चढतोय आता, तर त्यावेळेचं मी काढलं आहे. म्हणजे ना मला एक खूप छान वाटतं असं बघून की आफ्रिकेमध्ये पण बालाजी टेम्पल मला मिळू शकतं बघायला. म्हणून तर मी तर ऐकलेलं इकडे पण बालाजी टेम्पल आहे, मला तर खूपच छान आनंद झालेला. हे बघा, हे खाली वरती चढलं आणि पूर्ण खालचं तुम्हाला पूर्ण सिटी दिसू शकते ते आफ्रिकाचं.
खूप सुंदर आहे. जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही बघाल ना तेव्हा खूप सुंदर वाटतं. आणि हे आता आलं आहे मंदिर. हे का मंदिर किती छान मस्त असं बाहेरूनच त्याचा जो मुख्य दरवाजा आहे ना तो पण किती सुंदर कलाकृतीने बनवलेला आहे. एकदम मस्त असं ना, म्हणजे असं वाटणारच नाही तुम्हाला की सेम सेम जसं आपल्या इंडियामध्ये ना तसंच त्यांनी एकदम हे बघा खूप मस्त छान वाटतं बघून. आणि एवढ्या उंचावरती आलो आहे ना आम्ही की मस्त हवा. आता थोडं चढतच जायचं होतं आम्हाला. ते बोलतात ना देवाचं आपल्याला जोपर्यंत बोलवणं येत नाही तोपर्यंत आपण येत नाही. तर इथे पण मी किती दिवसपासून आले पण आज माझं इथे येणं झालं. हे बघा, हे वरतून खूप मस्त व्ह्यू आहे, खूप सुंदर. इतकी मस्त हवा येत होती आणि छान वाटत होतं. पूर्ण सिटीच दिसते इकडून. चला आता आपण मंदिरात जाऊया, नाही तर मंदिराचा वेळ होईल बंद होण्याची, मग दर्शन करताना येणार. हा मुख्य दरवाजा, इथूनच प्रवेशद्वार आहे, इथूनच आत जायचं आहे मंदिरामध्ये. तर आतमध्ये तर मला माहीत नाही फोटोचं. इथे पहिले चप्पल काढूया, हातपाय धुवूनच मंदिरात दर्शनाला जाऊया. हे आहे आतमधलंच प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आला ना की असं तिथे मंदिराचा एक लुक आहे मस्त आतमध्ये आल्यावर. आणि तिथून समोर आतमध्ये मंदिर आहे, पण तिथे फोटोग्राफी अलाव नाही आहे. तर मी प्रयत्न तरी करेल घेण्याचा, बघू. तर त्याआधी मी आत जाऊन दर्शन घेते. ते तर मी बाहेर आली, आतमध्ये मोबाईल अलाव नव्हतं, फोटोशूट फोटोग्राफी. तर मी बाहेरचंच तुम्हाला एक दाखवते, मस्त सुंदर याचा परिसर दाखवते. हे मी प्रदक्षिणा मारते पूर्ण, म्हणजे तुम्हाला मागच्या साईडनी पण साईडनी पण मंदिर दिसेल. कलर वगैरे असं खूप छान मंदिराला बनवलेलं आहे, ऐतिहासिक असं मंदिर वाटतं ते बघा. आपलं बालाजी टेम्पलला पण तिथे आहे ना सोन्याचं, तसंच यांनी कळस पण प्रयत्न केला आहे. आणि हे इकडचा बगीचा खूप मस्त डोंगरावरती आहे ना, म्हणून छान वाटतं असं सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे. तर विविध प्रकारची यांनी झाडे पण लावलेली आहेत, खूप सारी अशी मस्त फुलांची झाडं आहेत. आणि ही तुळशी, एवढी तुळशी होती ना इथे, बापरे, मला तर अशी बघायला भेटत नाही, पण इथे मला बघायला मिळाली. ही खूप मस्त आहे, कृष्ण तुलसी आहे. आणि हे इकडचं यांचं, इथे त्यांनी काऊ वगैरे गायींना वगैरे ठेवले, त्यांचं गायींचा गोठा बोलू शकतात. त्यांनी 3-4 गायी तिथे ठेवल्यात, म्हणजे त्यांचं पण दर्शन होईल असं.
आणि हे साईडनी, आणि हे मी मंदिरच्या मागच्या बाजूने पुन्हा दाखवते, जिथून आम्ही आलो होतो ना, हा तिकडचाच व्ह्यू आहे. खूप मस्त वाटतं बघायला समोरून. तर म्हणून मी म्हटलं चला घेऊया आपण परत व्हिडिओचा. सगळीकडे झाडं झाडं खूप सुंदर त्यांनी बनवलं. म्हणजे कसं त्यांना कसं करत असतील ना की ते बाहेर येऊन पण आपल्याला हे भेटेल दर्शन. आणि इथे आम्ही आता चाललो होतो प्रसाद घ्यायला, प्रसादासाठी. तर तिथे पण त्यांचं जेवण होतं, एवढ्या लोकांचं जेवण पण ते करतात. तर आमचा प्रसाद वगैरे घेऊन झाल्यावरती आम्ही निघालो आता घरी जायला परत. तर जाता जाता पण मी थोडंसं क्लिक करण्याचा ट्राय केला. तर हा होता माझा बालाजी टेम्पलचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.